भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे.
गोपाळपूर गटात कमळ फुलवण्यासाठी भाजपची धडाकेबाज मोहीम, प्रचाराचा धुरळा, विकासाचा अजेंडा ठरतोय केंद्रबिंदू. गोपाळपूर जिल्हा परिषद गटात भारतीय जनता पक्षाला फार मोठे आव्हान नसल्याचे चित्र असले तरी भाजपकडून निवडणूक प्रचार मात्र पूर्ण ताकदीने राबवला जात आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे आणि कल्याण काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी थेट मैदानात उतरले असून निवडणूक अक्षरशः हातात घेतल्याचे चित्र दिसत आहे. या जोरदार प्रचारामुळे भारतीय जनता पक्षाचे कमळ चिन्ह गटातील घराघरात पोहोचत आहे. प्रत्येक वस्ती, गल्ली आणि गावात भाजपचा प्रचार पोहोचल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. तालुका अध्यक्ष सुभाष मस्के यांच्या नेतृत्वाखाली प्रचाराची यंत्रणा इतकी प्रभावीपणे राबवली जात आहे की संपूर्ण गटात प्रचाराचा धुरळा उडाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. बैठका, संपर्क मोहिमा, पदयात्रा आणि घरोघर संपर्क यातून मतदारांशी थेट संवाद साधला जात आहे. जिल्हा परिषद उमेदवार दुर्गाताई अंकुशराव आणि गणातील उमेदवार मतदारांसमोर विकासाचे भक्कम आणि दूरदृष्टीचे व्हिजन मांडत असून त्यांच्या कार्यपद्धतीला मतदारांकडून उदंड प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. एकूणच गोपाळपूर गटात भाजपने आक्रमक प्रचाराची रणनीती आखत कमळ फुलवण्यासाठी पूर्ण ताकद पणाला लावली असून निवडणुकीच्या रणधुमाळीत भाजपची उपस्थिती ठळकपणे जाणवत आहे. आता मतदार कौल कुणाला देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ते ज्या गावात आपण जात आहे त्या गावामध्ये लाडक्या बहिणींचा पाठिंबा, लाडक्या भावांचा पाठिंबा, ज्येष्ठ नागरिक, तरुणांचा, सगळ्यांचाच पाठिंबा मोठ्या प्रमाणात मिळतोय. काय सांगाल?
होम टू होम प्रचार आहे आमचा गोपाळपूर गटातून आणि सर्वांचा उदंड प्रतिसाद आहे, लाडक्या बहिणींचा आणि लाडक्या भावांचा पण. त्यांना अपेक्षा आहेत आमच्याकडून आणि आम्ही त्या पूर्ण करून दाखवू एवढी मी गॅरंटी देते आणि आमचा विजय नक्की आहे ही पण शाश्वती देते.
पालकमंत्र्यांची सभा वगैरे काय होणार आहे का तुमच्यासाठी गोपाळपूर गटात?
अजून ते नियोजन नाहीये, नियोजन झाल्यावर ते कळेलच आपल्याला.
कुठलं विजन आपण मांडताय मतदारांसमोर?
मतदारांना विकासाचंच विजन मांडणार ना, रस्ते, विकास, पाणी, लाडक्या बहिणींच्या ज्या काही समस्या आहेत, जसं की लाडकी बहीण योजना, महिला सक्षमीकरण, ह्या सर्व योजना आणि विजन मांडत आहोत आम्ही.
महिला सबलीकरण किंवा सक्षमीकरणासाठी काय नियोजन आहे?
महिला सक्षमीकरण मध्ये ज्या महिलांचे बचत गट चालू आहेत त्या बचत गट माध्यमातून त्यांना जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देणे आणि त्यांचे जे काही प्रोडक्शन असतं त्यांना मार्केट मिळवून देणं हे आमचं विजन असणार आहे.
Okay sir.
तुल्यबळ उमेदवारांचं आव्हान नाही आपल्याला, तरी पण गोपाळपूर गटामध्ये भाजपने प्रचाराचा मोठा धुरळा उडवला आहे. होम टू होम प्रचार, कॉर्नर सभा, वैयक्तिक गाठीभेटी चालू आहे, बूथ कमिट्यांच्या मिटिंग वगैरे झाल्या, काय सांगाल?
खरं तर भारतीय जनता पार्टी ही 365 दिवस काम करणारी कार्यकर्त्याची पार्टी आहे. म्हणून आज 2014 पासून आपण या देशामध्ये बघता आहात की भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशभर सध्या सत्तेत आहे आणि चांगलं काम करते. नरेंद्र मोदी साहेबाचं व्हिजन असेल, राज्यामध्ये देवेंद्र भाऊचं व्हिजन असेल, हे सगळं व्हिजन घेऊन आम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये जातो आहोत. भारतीय जनता पार्टीने केलेले विकास कामं, जे जे विकास कामं आतापर्यंत केलेले आहेत ते विकास कामं आम्ही सांगतो आहोत आणि त्यांच्या त्याच जोरावर, त्याच बळावरती या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आम्ही घराघरामध्ये पोहोचून या ठिकाणी आमचा विजयी खात्री या ठिकाणी आम्हाला या निमित्तानं वाटते आहे.
बूथ प्रमुखांची मिटिंग झाली, कसं नियोजन केलं तुम्ही?
भाजपचे आमच्याकडे या जिल्हा परिषद गटामध्ये 33 बूथ आहेत आणि त्या 33 बूथला शक्ती केंद्र प्रमुख असेल, बूथ प्रमुख असेल, या सर्वांची वेगवेगळी बैठक लावून प्रत्येक मताची जबाबदारी ही प्रत्येक बूथचा एजंट जो आमचा आहे, जो बूथ प्रमुख आहे, तो बूथ प्रमुखाकडे दिलेले आहे. तो बूथ प्रमुख 50 प्रमुखाकडे देतोय. प्रत्येकाला 50-50 मताचं विभाजन करून या ठिकाणी प्रत्येकाला भारतीय जनता पार्टीचं कमळ घराघरामध्ये पोहोचून ते मतदान कसं करायचं यासाठी वैयक्तिक बूथ प्रमुखाची बैठक घेतली आहे.
तर विरोधकांकडून ही निवडणूक गोपाळपूर गट हा बाय दिल्याचं बोललं जाते, तरी देखील सुद्धा अनेक म्हणजे परिचारक असतील, अवताडे असतील किंवा युवराज पाटील असतील, कल्याण काळे असतील, हे मैदानात उतरल्याचे आम्हाला दिसते. काय वाटतं?
राजकारण बाय वगैरे काय नसतो. राजकारणामध्ये राजकारण ज्यावेळेस एखादा प्रतिस्पर्धी उमेदवार पुढे असतो त्या पद्धतीनं व्यूहरचना आखली जाते. त्याच्यामुळं भारतीय मगा आपल्याला मी म्हणलं ना, भारतीय जनता पार्टी हा 365 दिवस ही कार्यकर्त्याची पार्टी आहे, काम करणारी पार्टी आहे आणि कार्यकर्त्याच्या जीवावरती आज सत्ता स्थापन करते आहे. तुम्ही महापालिकेचे इलेक्शन बघितलं असेल, नगरपालिकेचे इलेक्शन बघितलं असेल, या राज्यामध्ये संपूर्ण भगवमय वातावरण भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाच्या कामाच्या जोरावर झाले. त्यामुळं हे इलेक्शन आम्ही कॅज्युअली घेतले नाही, काळजीपूर्वक हे इलेक्शन हाताळतो आहे आणि लोकांपर्यंत पोहोचून भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी काम सांगत आहोत.
पांडुरंग परिवार
आबा आणि दादा एकत्र आलेत, त्यामुळे कुठंतरी परिणाम होईल असं वाटतंय. पंचायत समितीला जरी जिल्हा परिषद गटाला नाही झाला तरी पंचायत समितीला होईल असं वाटतं.
आपल्याला ह्या तालुक्यामध्ये दोन गट हे पारंपरिक गट आहेत. त्या गटासोबत किंवा गट कोणता गट कुठं मिळाला ह्याला अर्थ नाही, परंतु आम्ही जो एक विकासाचा अजेंडा घेऊन चाललोय त्या विकासाच्या झेंड्याखाली सगळेच पक्ष या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रभावात येतात. त्यामुळे मला आव्हान वगैरे काय वाटत नाही.
नाही, दोन
तरी सुद्धा मला आव्हान वगैरे काही वाटत नाही.
गोपाळपूर गट हा परिचारकांचा बालेकिल्ला राहिला आहे. आता परिचारक गटामध्ये किंवा भारतीय जनता पक्षामध्ये कल्याण काळेंचा प्रवेश झाला आहे, त्यामुळे शक्ती वाढली, ताकद वाढली असं वाटतंय का?
निश्चितपणे आदरणीय प्रशांतराव परिचारक साहेब असतील, आदरणीय समाधानदादा आवताडे असतील, आदरणीय कल्याणराव काळे असतील, युवराज पाटील असतील, हे चौघं या ठिकाणी एकसंघ राहून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या या झेंड्याखाली एकत्र आलेत. त्यामुळे निश्चितपणे कार्यकर्त्याला अतिशय चांगली ऊर्जा आलेली आहे. तुम्ही आज बघत असाल गोपाळपूरमध्ये सगळे गट तट विसरून हे सगळे सवंगडी या ठिकाणी खऱ्या अर्थाने एकत्र येऊन भारतीय जनता पार्टीच्या झेंड्याखाली एकत्र येऊन काम करत आहेत.
जवळपास किती मतांनी विजयी होईल असा आत्मविश्वास?
नाही, ज्यावेळेस हे आकडा मी तुम्हाला संध्याकाळी 7 तारखेला संध्याकाळी सांगेन.